नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन पोलीस भरती 10,000 प्लस रिक्त जागा. नुकतीच महाराष्ट्र शासनाने 10,000 प्लस जागांची लवकरच जाहिरात येणार आहे अशी घोषणा केलेली आहे. तर या भविष्यातील येणाऱ्या पोलीस भरतीच्या जागा, या जागांमध्ये आपलं जर एक नाव झळकवायचं असेल तर नेमकं या येणाऱ्या पोलीस भरतीला कसं सामोरे जायचं, परीक्षा तुमचं फिजिकल असेल किंवा तुमची लेखी असेल तर या दोन्ही परीक्षांना कशा प्रकारे सामोरे जायचं आणि या सर्व परीक्षेत आपला अंतिम झेंडा कसा गाळायचा याच संदर्भामध्ये आज आपण बोलणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचा लेखीचा जो अभ्यासक्रम आहे तो सर्वसाधारणपणे आपल्याला माहीतच आहे. त्या ठिकाणी पहिला जो विषय आहे तो तुमचा मराठी व्याकरण. मराठी व्याकरण तुम्हाला या ठिकाणी 25 गुणांसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जो विषय येतो तुमचा तो म्हटलं म्हणजे गणित. गणितसुद्धा या ठिकाणी 25 गुणांसाठी दिलेला आहे. तिसरा जो विषय येतो या ठिकाणी तो म्हटलं म्हणजे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता पण या ठिकाणी 25 गुणांसाठी दिलेला आहे. आणि अंतिम जो आपला चौथा विषय या ठिकाणी दिलेला आहे तो म्हटलं म्हणजे सामान्य ज्ञान, तो सुद्धा या ठिकाणी 25 गुणांसाठी पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे. तर या एकूण आता हे जे मार्क झाले तुमचे हे किती झाले, एकूण 100 गुण झाले.
तर या 100 गुणांचा जो अभ्यासक्रम दिलेला आहे या सर्व अभ्यासक्रमाला कसं सामोरे जायचं, नेमके याच्यासाठी जे तुमचे पुस्तक आहे ते पुस्तकं कोणते कोणते वापरायचे, तर या संदर्भामध्ये आपण आता बोलायला सुरुवात करू. बघा, सर्वसाधारण पुस्तकं तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. तुम्हाला आपल्या मार्केटमध्ये खूप असे तुम्हाला पुस्तकं दिसतील, पण त्या मार्केटमधील जे मोठमोठाले पुस्तकं आहे ते पुस्तकं या ठिकाणी मी तुम्हाला तर सांगेलच, परंतु त्या पुस्तकांच्या अगोदर नेमकं काय रीड केलं पाहिजे, काय वाचलं गेलं पाहिजे या संदर्भात पहिले आपण आढावा घेऊ. बघा, मराठी व्याकरण. मराठी व्याकरणासाठी तुम्ही इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवी या दोन वर्गांचे जे मराठीचे पुस्तक आहे स्कॉलरशिपचे, या दोन वर्गांचे इयत्ता चौथी आणि सातवीचे स्कॉलरशिपचे जे मराठीचे पुस्तक आहे ते मराठीचे पुस्तकं आणा आणि ते मराठीचे पुस्तकं सुरुवातीला तुम्ही वाचन करा, ते सर्व त्याच्यामधलं समजून घ्या. हा झाला तुमचा मराठी व्याकरणाचा विषय. त्याच्यानंतर गणित. गणिताचा पण या संदर्भात तसंच तुम्हाला सांगतो मी. इयत्ता चौथी स्कॉलरशिप आणि इयत्ता सातवी स्कॉलरशिप या वर्गांचे पुस्तकं आणा आणि ते चांगल्या प्रकारे समजून घ्या आणि त्याचा अभ्यास चांगला करा एकदम डीपमध्ये. त्याच्यानंतर आपला विषय येतो बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेसाठी पण तेच स्कॉलरशिपचे पुस्तकं इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीचे. याच्यामध्ये बुद्धिमत्ता आता जे आपले नवोदय विद्यालयाचे जे पुस्तकं असतात बुद्धिमत्तेचे किंवा गणिताचे, तुम्ही त्याचाही थोडा त्या ठिकाणी सहारा घेतला तर अतिउत्तम गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. हे झालं बुद्धिमत्ता. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान. आता सामान्य ज्ञान या ठिकाणी खूप वास्ट आहे. हे जे तीन विषय आहे कोणकोणते, तुमचा मराठी असेल, गणित असेल आणि बुद्धिमत्ता असेल, हे तीन विषय तुमच्या हातातले मार्क देणारे विषय आहे. तर या तीन विषयांमध्ये तुम्हाला जेवढी मेहनत करायची आहे तेवढी तुम्ही करा आणि 75पैकी 75 मार्क पाडण्याचा त्या ठिकाणी हट्टा असंच धरून धरून पकडा तुम्ही. <clears throat> आता या ठिकाणी चौथा जो विषय आहे हा विषय तुमचा खूप वास्ट असा विषय आहे. याच्यामध्ये सामान्य ज्ञान म्हटलं म्हणजे काहीही तुम्हाला विचारलं जाते. आता पोलीस भरतीला तर कोणतेही प्रश्न विचारले जातात सामान्य ज्ञान म्हटलं म्हणजे, कोणतेही अगदी प्राचीन काळातली टाकतात, ऋग्वेद कोणता, सामवेद कोणता, काय कोणता, लय वेगवेगळ्या प्रकारचं सामान्य ज्ञान विचारलं जाते पोलीस भरतीला.
तर यामध्ये तुम्हाला एक शॉर्टकट सांगतो. जे तुमचे इयत्ता चौथीपासून सांगेन मी, इयत्ता चौथीपासून ते इयत्ता दहावीपर्यंतचे शालेय जेही पुस्तकं असतील सामान्य ज्ञानचे ते सर्व पुस्तकं घ्या आणि त्याच्यामधील ज्या ठळक नोट्स निघतील, जे ठळक सामान्य ज्ञान निघेल ते सामान्य ज्ञान एका वहीवरती लिहून घ्या आणि त्याच्यातून सुरुवातीला सामान्य ज्ञानचा अभ्यास करा. मग त्याच्यामध्ये सगळं विषय आले तुमचे, भूगोल आला, इतिहास आला, तुमची राज्यघटना आली, तुमचं अर्थ आलं. शक्यतो अर्थ या विषयावरती प्रश्न विचारला जात नाही, एखादी दोन सोपा प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर तुमचं विज्ञान आलं, विज्ञानावरती 2 ते 3 प्रश्न हमखास राहतात. तर विज्ञान घ्या सगळे तुम्ही चौथी ते इयत्ता दहावीपर्यंत जेवढी सामान्य ज्ञानचे पुस्तकं आहे ते हाताळा. हे झालं शालेय अभ्यासक्रमावर आधारित. आता आपण वळू जे आपले मार्केटमध्ये अवेलेबल झालेले पुस्तकं आहे वेगवेगळ्या <clears throat> प्रकाशनांनी काढलेले, तर आता आपण त्यांच्याकडे वळू. कोणत्याही प्रकाशनचं एक पोलीस भरती संदर्भात एक सामान्य ज्ञानचं पुस्तक घ्या, त्याच्यानंतर एक स्पेशल गणिताचं घ्या, बुद्धिमत्तेचं घ्या आणि मग प्राथमिक जो अभ्यास आहे तुमचा तो तर या ठिकाणी झालेलाच असेल. तो प्राथमिक अभ्यासक्रम झाल्यानंतर मग तुम्ही या मोठमोठाले जे तुमचे पुस्तक आहे मग तुम्ही या मोठमोठ्या पुस्तकांमधून त्या ठिकाणी अभ्यास करू शकता. हे झाले पुस्तकं. त्याच्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा जो तुमचा या ठिकाणी पॉईंट आहे तो म्हटलं म्हणजे कोणता, प्रश्नपत्रिका. झालेल्या प्रश्नपत्रिका असतील किंवा जे तुम्ही सामान्य ज्ञान वाचाल त्या सामान्य ज्ञानमधूनही तुम्ही स्वतः घरी प्रश्नपत्रिका तयार करू शकता. आणि त्या तयार केलेल्या प्रश्नपत्रिका समजा तुम्ही आज 1 तारखेला एक प्रश्नपत्रिका तयार केली तर तुम्ही तिला 15 दिवसानंतर सोडवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जेणेकरून तुमच्या असं लक्षात येईल की आपण ज्या नोट्स काढलेल्या आहे, आपण ज्या प्रश्नपत्रिका बनवलेल्या आहे तर त्या 15 दिवसानंतर किंवा 20 दिवसानंतर सोडून जर पाहिल्या तर त्या ठिकाणी आपल्याला आठवते की नाही आठवत. आणि तसं जर केलं तुम्ही तर जो तुम्ही केलेला अभ्यास आहे तो अगदी सहजपणे तुमच्या लक्षात राहील आणि तुम्हाला पोलीस भरतीची जे लेखी परीक्षा आहे ही लेखी परीक्षा हँडल करण्यासाठी खूप सोपं जाईल.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली जी लेखी परीक्षा आहे पोलीस भरती संदर्भातील 100 गुणांची, या संदर्भातच आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तर आता याच्यापुढे असेच आपले प्रत्येक विषयावरती, मराठी विषय असेल, गणित असेल किंवा बुद्धिमत्ता असेल किंवा सामान्य ज्ञान असेल, प्रत्येक विषयावरती दररोज व्हिडिओ पडणार आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला या संदर्भात नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.